नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 25 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. 25 ऑगस्ट 1609 गॅलिलिओने जगातील पहिल्या दुर्बिणीचे प्रात्यक्षिक दाखवले. 25 ऑगस्ट 1825 उरुग्वे ब्राझीलपासून स्वतंत्र झाला. 25 ऑगस्ट 1919 लंडन ते पॅरिस अशी जगातील पहिली प्रवासी विमानसेवा सुरू झाली. 25 ऑगस्ट 1944 दुसरे महायुद्ध, मित्र राष्ट्रांनी पॅरिस मुक्त केले. 25 ऑगस्ट 1960 रोमन इटली येथे 17व्या ऑलिम्पिक खेळांना सुरुवात झाली. 25 ऑगस्ट 1980 झिम्बाब्वेचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 25 ऑगस्ट 1991 बेलारूस सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. 25 ऑगस्ट 1991 लिनस टॉरवाल्ड्सने लिनक्स संगणक प्रणालीची पहिली आवृत्ती प्रसिद्ध केली. 25 ऑगस्ट 1991 एअरबस A320 ने पहिले उड्डाण घेतले. 25 ऑगस्ट 1997 दक्षिण कन्नड जिल्ह्याचे विभाजन, उडुपी हा स्वतंत्र जिल्हा. 25 ऑगस्ट 1998 भारत सरकारने जगप्रसिद्ध विश्वकोश एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिकाच्या आयातीवर बंदी घातली. 25 ऑगस्ट 2001 सरोदवादक अमजद अली खान यांना मध्य प्रदेश सरकारने तानसेन पुरस्कार जाहीर केला. 25 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. 25 ऑगस्ट 1923 गंगाधर गाडगीळ साहित्यिक, समीक्षक, अर्थतज्ज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 सप्टेंबर 2008. 25 ऑगस्ट 1930 शॉन कॉनरी जेम्स बॉन्डच्या भूमिकामुळे गाजलेला अभिनेता यांचा जन्म. 25 August 1936 Girdharilal Kedia Image Institute of Technology and मॅनेजमेंटचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 19 डिसेंबर 2009.
25 ऑगस्ट 1941 अशोक पत्की संगीतकार यांचा जन्म. 25 ऑगस्ट 1952 दुलीप मेंडिस श्रीलंकेचा क्रिकेटपटू यांचा जन्म. 25 ऑगस्ट 1957 सिकंदर बख्त पाकिस्तानी जलदगती गोलंदाज यांचा जन्म. 25 ऑगस्ट 1962 डॉक्टर तस्लिमा नसरीन बांगलादेशी स्त्रीमुक्तिवादी लेखिका यांचा जन्म. 25 ऑगस्ट 1965 संजीव शर्मा भारतीय क्रिकेटपटू आणि प्रशासक यांचा जन्म. 25 ऑगस्ट 1969 विवेक राजदान भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. 25 ऑगस्ट 1969 विवेक राजदान भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. 25 ऑगस्ट 1994 काजल ऐकट भारतीय लेखक आणि कादंबरीकार यांचा जन्म. 25 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 25 ऑगस्ट 1270 लुई नववा फ्रान्सचा राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 एप्रिल 1214. 25 ऑगस्ट 1819 जेम्स वॅट स्कॉटिश संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 जानेवारी 1736. 25 August 1822 William Herschel German British खगोलशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1738. 25 ऑगस्ट 1867 मायकल फॅरेडे इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1791. 25 ऑगस्ट 1908 हेन्री बेक्वेरेल नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच पदार्थ वैज्ञानिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 डिसेंबर 1852. 25 ऑगस्ट 2000 कार्ल मार्क्स डोनाल्ड डकचा जन्मदाता हास्यचित्रकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 27 मार्च 1901. 25 ऑगस्ट 2001 डॉक्टर व. दी. कुलकर्णी संत साहित्याचे अभ्यासक समीक्षक यांचे निधन. 25 ऑगस्ट 2001 केन टायरेल टायरेल रेसिंगचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 मे 1924. 25 ऑगस्ट 2008 सईद अहमद शहा, उर्दू शाहीर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जानेवारी 1931. 25 ऑगस्ट 2012 नील आर्मस्ट्राँग, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 ऑगस्ट 1930. 25 ऑगस्ट 2013 रघुनाथ पाणीग्राही, भारतीय गायक, गीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 ऑगस्ट 1932. धन्यवाद. आज आपण 25 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.